डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे स्कूल बस चालकाच्या पत्नीचा मृत्यू झाला असा आरोप करत स्कूल बस संघटनेने आज स्कूल बस सेवा बंद ठेवली. स्कूल बस चालक गजानन शिंदे यांच्या पत्नीचा भावसार चौक येथील एका खाजगी रुग्णालयात मृत्यू झाला. दोन दिवसापूर्वी ही घटना घडली होती. डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला असा आरोप गजानन शिंदे यांनी केला आहे. या निषेधार्थ छत्रपती शिवाजी महाराज प्रणित स्कूल बस संघटनेने स्कूल बस सेवा बंद ठेवली. दरम्यान डॉक्टरची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली. यावेळी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष गिरीश जाधव, प्रदेश सहसचिव व्यंकटराव जाधव, प्रदेश कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जाधव, निखिल लातूरकर यांच्यासह स्कूल बस चालक उपस्थित होते.
सर बायको माझ्या पत्नीला सर्दी आहे सर्दी झाली होती आणि ताप येत होता. त्याच्यामुळं मी जवळील भावसार चौक येथील दवाखान्यामध्ये डॉक्टर राजेश चव्हाण चिंतामणी हॉस्पिटल या दवाखान्यामध्ये गेलो असता डॉक्टरनी दिलेल्या चुकीच्या ट्रीटमेंटमुळे माझी पत्नी अतिशय सिरियस झाली.
या पवार साहेब.
तिला उलट्या झाल्या, तोंडाला फेस आला, ती लघवी संडास केली होती, त्याच्यामुळे तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. डॉक्टरांनी चुकीचे इंजेक्शन दिले आणि लगेच मला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जाण्यास सांगितले.
तक्रार दिली नाही का तुम्ही ठाण्यामध्ये?
मी तक्रार दिली, भाग्यनगर पोलीस स्टेशनला तक्रार दिली, एस पी साहेबाकडे तक्रार दिली, कलेक्टर ऑफिसकडे अर्ज केलेला आहे, पण डॉक्टरवर काय आणखीन गुन्हा दाखल झाला नाही. माझं म्हणणं आहे डॉक्टरवर गुन्हा दाखल व्हावा आणि वैद्यकीय तस चौकशी लवकरात लवकर बसून त्याचा अहवाल सादर करावा.
Chhatrapati Shivaji Maharaj brigade bus school bus संघटना, आम्ही चालक मालक सगळे कलेक्टर ऑफिसमध्ये आमच्या एका भावावर अन्याय झाला, त्याची त्याचं घर उद्ध्वस्त झालं, याच्यामुळं आम्ही इथं आलो. कारण त्याची पत्नी जे ताप आणि सर्दी झाली होती ती चालत दवाखान्यात गेली आणि येताना तिचा मृतदेह आणावा लागला. हे अतिशय म्हणजे निंदनीय गोष्ट, म्हणजे खरंच गरिबावर एवढा अन्याय होतो आणि आपण चालत जाऊन पुन्हा मृतदेह घेऊन येतो, असे खरंच डॉक्टर आहेत का नांदेडमध्ये? हे खरंच बघणं गरजेचं आहे. माझं एक म्हणणं आहे, गरिबावर अन्याय होते कारण त्यांच्यात ते पुरे पुरेसे पैसे नसतात, पुरेसे पैसे नसता नसताना ते एम डीकडे जाऊ शकत नाहीत. एक B H M S doctor जर घरात ते सॅम्पल काढून जर इंजेक्शन टोचत असेल तर त्याचं काय खरं आहे? त्याच्यामुळं आज त्यांचं घर उद्ध्वस्त झालं. आज सगळे आम्ही बस चालक मालक संघटना इथं आलो, आम्हाला न्याय पाहिजे आणि त्या वैद्यकीय त्याची चाचणी व्हायला पाहिजे. तो खरंच बी एच एम एस आहे का, खरंच तो त्या पात्रतेमध्ये बसतो का, हे जरुरी आहे. कारण क तिथं बरेच गरीब लोक त्या एरियामध्ये राहतात, खरंच त्यांना न्याय भेटल असे जर डॉक्टर असा उद्ध्वस्त खरा म्हणजे डुप्लिकेट डॉक्टरांचा उद्ध्वस्त होत असेल तर गरीब तिथं काय लोकशाही राहू शकते आणि लोक काय जगू शकतात हे विचार करण्याची गोष्ट. आज फक्त एक दिवसासाठी स्कूल बस संघटनेने बंदचा पुकार केलेला आहे. जर आम्हाला जर इथं न्याय भेटला भेटला नाही तर आम्ही विलक्षणीय आम्ही इथं आम्ही उपोषणाला बसणार आहोत आणि लवकरात लवकर याची कलेक्टर साहेबांनी ताबडतोब बैठक लावून याची वैद्यकीय चाचणी करावी ही विनंती करतो आम्ही.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.